नमस्कार मंडळी, मी हर्षदा, हर्षदाच किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत खलबत्ता मटण, म्हणजे खलबत्त्यामध्ये वाटण वाटणार आहोत, तसं आपण मटण बनवणार आहोत. आता चला तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया आपण आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे आपण 0.75 किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. इथे 1 चमचा मी आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घेतली आहे, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हे आपण मस्त असं लावून घेऊया आणि मॅरिनेट करत अर्धा तास ठेवूया. आपल्याकडे वेळ असेल तर अर्धा तास ठेवा, नसेल तर नाही ठेवला तरीही चालेल, पण अर्धा तास ठेवलं तर मस्त असं मुरतो, म्हणून मग अर्धा तास आपण ठेवून द्यायचं. तर मी मिक्स करून घेते छान. बघा व्यवस्थित असं आपण लावून घेतलेलं आहे. आता मी अर्धा तास झाकून ठेवते याला. परत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. इथे मी 1 वाटी खोबरं घेतले आणि 1 कांदा घेतला, ते आपण गॅसवर भाजून घेणार आहोत डायरेक्टली. एक नारळाची कवड घेतली, त्याचे मी 4 तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे आपल्याला भाजायला बरं पडेल म्हणून मी असे हे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. आणि कांदा देखील कापून घेतला आहे, ते पण असं साईडने ठेवूया, म्हणजे ते थोडं थोडं भाजलं जाईल. खोबरं लगेच भाजलं जातं, कांदा भाजायला थोडा वेळ लागतो, म्हणून ते साईडला ठेवलं म्हणजे थोडासा त्याला धक लागेल ना, म्हणून उलटून पालटून आपल्याला असं छान भाजून घ्यायचं आहे खोबरं आपलं, म्हणजे ते व्यवस्थित सगळ्या बाजूने भाजलं जाईल. हे पहा, पाहू शकता दिसते ना. हे पहा आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. ते कांदा भाजतोय, कांदा पण आपला मस्त असा भाजला आहे, पाहू शकता. हा थोडा भाजायचा आहे, थोडासा थोडा गॅस फास्ट करते. हे पण भाजून आपलं झालेलं आहे. आता मी मटण आहे ते आपलं फोडणीला घालून घेऊया. कुकर ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. आधी कुकरमध्ये 5 शिट्या करून घ्यायच्या, मग चांगलं शिजलं जातं मटण. तेल देखील आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हे आपण मॅरिनेट केलेलं मटण आहे ते घालून घेऊया. लगेच झाकण ठेवते, पाणी ठेवायचं.
लगेच झाकण याच्यासाठी ठेवलं म्हणजे हे पाणी जे आहे म्हणजे वाफ जे आपण फोडणी दिली ते वाफ बाहेर जाता कामा नये म्हणून लगेच झाकण ठेवून पाणी ठेवलं त्याच्यावरती. आता आपण मस्त गॅस मोठा करून अगदी 2 मिनटं परतून घेणार आहोत त्याला, म्हणजे व्यवस्थित ते तेल आहे ना ते लागलं पाहिजे. मी फोडणीला फक्त तेलच घातलं आहे ह्याच्यामध्ये, नंतर आपण व्यवस्थित फोडणी देणार आहोत. हे आता फक्त आपण उकळून घेतो आहे कुकरमध्ये. अगदी 2 मिनटं असं व्यवस्थित परतून घेतलं ना म्हणजे तेल छान असं लागतं सगळं मटणाला आपल्या. आपले 2 मिनटं झालेले आहेत परतून छान. आता मी झाकण ठेवते, त्याच्यावर पाणी ठेवते. एवढ्यात आपल्याला झाकणं 5 मिनटं तरी असं आपल्याला वाफेवर शिजवायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे झाकणावरती जे ठेवलेलं पाणी आहे ते जवळजवळ 1.5 ग्लास तरी आहे पाणी, ते आपण मटणामध्ये घालणार आहोत कुकरमध्ये. नंतर आपल्याला 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत. आपलं मटण इथे वाफेवर शिजतोय तोपर्यंत मी वेळ वाया घालवत नाही, आपण खोबरं कापून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने किसून घेतला तर लवकरच बारीक होईल, पण हे जसा चेचू ना तसं याचा ऑइल बाहेर पडणार ना, त्याच्यामुळे ते टेस्ट एकदम भारी येते खलबत्त्याची. म्हणून अशा पद्धतीने मी कापून घेत आहे. हे बघा आपलं मस्त असं खोबरं कापून झालेलं आहे. आता आपण चेचून घेऊया खलबत्त्यामध्ये. आपण कुकरमध्ये वाफेवर ठेवून 5 मिनटं झालेले आहेत. आता पाहूया आपण. तुम्ही पाहू शकता आपल्या मटणाला किती पाणी सुटलं ते बघा. असं मी वाफेवर ठेवलं होतं. हे बघा मस्त असं दिसतंय ना. हे पहा किती पाणी सुटलं ते आपल्या मटणाला. आता आपण सगळं हे मिक्स करून घेऊया, जरा परतून घेऊया आणि हे पाणी ठेवलेलं वरती वाफेवरती ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. हे पाणी आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. पुन्हा जरा परतून घ्यायचं जरा व्यवस्थित आणि झाकण घालून, झाकण म्हणजे कुकरचं झाकण लावूया. आता 5 शिट्या घेऊया. गॅस फास्ट केला आहे मी. कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत आपण इथे खलबत्त्यामध्ये मस्त असं चेचून घेऊया खोबरं. हे पण चेचून घेतल्याने कसं तेल बाहेर येतं, पाहू शकता, दिसत असेल तर तुम्हाला दिसतंय ना. आपल्या 5 शिट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद केला आहे. आता आपण याच्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालून घेतोय. 1 इंच आला घालून घेऊया आणि हे आता सगळं सोबत आपल्याला कुटून घ्यायचं आहे.
गॅसवर टोप तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 3 चमचे तेल घालून घेणार आहोत. 1, 2 आणि 3 चमचे. आणि आता एक तमालपत्र घेणार आहे, ते मी कापून टाकणार आहे. अख्खं टाकलं तरी चालेल, पण मी कापूनच टाकते <laughs> शक्यतो. आणि याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा, एक कांदा उभा चिरून घ्यायचा आहे, तो आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत मंद गॅसवर फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण फ्राय करून घेणार आहोत. तोपर्यंत मी जो आपण कांदा भाजून घेतलेला ना खोबऱ्यासोबत, तो मी खलबत्त्यामध्ये चेचून घेत आहे. हे बघा, खलबत्त्यामध्ये चेचते आणि त्याच्यामध्ये 6-7 लसणाच्या पाकळ्या पण घालते. चेचताना जरा छान वाटतं ते. हे बघा, हे देखील आपण चेचून घेणार आहोत. तोपर्यंत आपला कांदा देखील टोपामध्ये ब्राऊन मस्त गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे. आता आपण बघूया. पाहू शकता आपला कांदा मस्त असा शिजलेला आहे, गोल्डन ब्राऊन कलरचा, जसा आपल्याला हवा होता तसा रंग झालेला आहे. आता आपण जो वाटून घेतलेला खलबत्त्यामध्ये कांदा चेचून घेतला ना, आता तो आपण घालून घेणार आणि तो देखील आपण छान असा मंद गॅसवर परतून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं, अगदी छान म्हणजे एकजीव होईल तो कांदा आणि हा कांदा देखील, आणि छान सुगंध देखील आता सुटलेला आहे. तुम्ही पण याचा अनुभव नक्कीच घ्या, नक्कीच ट्राय करा. आणि आता आपण ह्याच्या आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून घेणार आहोत आणि ते देखील आपण अगदी 1 मिनिटभर किंवा अर्धा मिनिटभर आपण परतून घ्यायचं आहे. हे बघा, आलं लसूण आणि मिरची कोथिंबीरीची पेस्ट ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि छान असा 1 मिनिटभर परतून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपला हा मटण कुकरमध्ये आहे ते बघूया. आणि म्हणजे 5 शिट्यांमध्ये मस्त छान शिजतो तो, अगदीच प्रश्नच नाही. आणि हे बघा, आता हे मस्त तुम्हाला दाखवते, छान शिजला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, आणि पाणी देखील आपण थोडं टाकलेलं, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही करायला म्हणजे सुकच करणार आहे, ते उकळेपर्यंत होऊन जातं व्यवस्थित असं. आणि हे थोडंसं हे म्हणाले मला सूप मिळू शकतो का, मग यांना थोडंसं सूप काढून दिलं प्यायला. मटणाचं सूप अतिशय सुंदर आणि हाडांसाठी तर खूपच छान असतो. आणि RBC जर आपले वाढवायचे असतील तर ते देखील आपण खाऊन म्हणजे पिऊ शकतो आपण हे त्याच्यासाठी. याला आपण आता अर्धा मिनिटभर अगदी परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते तेल जे आपण कांदा वगैरे टाकलेला आहे ते असे छान मिक्स होऊन जाईल. आणि याच्यामध्ये सोबतच आपण एक बटाटा घालून घेणार आहोत. हे बघा, मी बटाटा कापून घेतला, त्याच्या मी त्या 8 फोडी केल्यात बटाट्याच्या आणि ते देखील आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा, असं जरा मिक्स करून ठेवून देते आणि त्याच्यावरती झाकण ठेवून झाकणावर म्हणजे वाफेवर पाणी ठेवते आणि 5 मिनिटांनी म्हणजे बटाटा शिजेपर्यंत थोडासा शिजला ना की मग आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. आता आपले 5 मिनटं झालेले आहेत, म्हणजे बटाटा शिजेपर्यंत म्हणजे 5 मिनटं लागतात, कधी कधी बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो, <laughs> तर मग ते बटाटा शिजेपर्यंत थोडा आपण थांबायचं. आता बटाटा शिजलेला आहे, आता मी ह्याच्यामध्ये मसाले घालून घेते सगळे आपले.
बटाटा व्यवस्थित आपला शिजला आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घालते, कारण मीठ आपण आधी देखील घातला होता माहिती आहे ना. आणि अर्धा चमचा हळद देखील आपण मगाशी टाकली होती म्हणजे मॅरिनेशन करताना. आणि याच्यामध्ये मी 4 चमचे आपला घरगुती आगरी लाल मसाला घालत आहे. अतिशय भन्नाट टेस्ट येणार आहे मैत्रिणींनो, नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आणि अर्धा चमचा आपण गरम मसाला घालणार आहोत. हे सगळे मसाले आपण छान मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, अर्धा चमचा गरम मसाला टाकला. आणि ह्याच्याबरोबर थोडी आपण कोथिंबीर घालायची, म्हणजे कोथिंबीर त्याच्यावर जेव्हा शिजते ना तेव्हा अगदी खूपच सुंदर टेस्ट येते याच्यामध्ये. आणि पुन्हा आपण काय करायचं आहे, हे आता हे बघा मस्त असं सगळे मसाले मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावरती झाकण मारून 5 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. बघा कोथिंबीर घातली मी भरपूर अशी कोथिंबीर, कंजूस पण अजिबात करायचं नाही कोथिंबीर टाकताना. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत 4 चमचे आपला हा खलबत्ता वाटण, खलबत्त्यामध्ये वाटण वाटलं होतं ना आपण, ते आपण 4 चमचे टाकायचं. आपल्याला जर जास्त आवडत असेल तर जास्त टाकायचं, पण मला 4 चमचे पुरेसा आहे. मग आता हे थोडं आपण जरा अर्धा मिनिटभर मिक्स करून घेऊया. हे बघा तुम्ही अगदी छान आता परतून घेतल्यानंतर कलर देखील तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असा आपला मटण आता रेडी होणार आहे. असं छान आपण मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनटं म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित एकजीव होतील अशा पद्धतीने आपण, म्हणजे आता मी झाकून ठेवणार आहे. आता हे आपला अर्धा मिनिटभर मी परतून घेतला. आता झाकण मारते जरा 5 मिनटासाठी. 5 मिनटं आपण झाकण मारून ठेवून देऊया. हे बघा, झाकण ठेवलं आता मी आणि 5 मिनटं आपण थांबूया. आपले 5 मिनटं झालेले. हा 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 काय अतिशय सुंदर असा आपला खलबत्ता मटण रेडी झालेला आहे. आगरी स्पेशल रेडी झालेला आहे. आता हे मस्त असा तोंडी लावायला कांदा, हा आपला आगरी स्पेशल मटण खलबत्ता मटण आणि अशा छान छान गरम गरम मऊ लुसलुशीत अशा आपल्या गरमागरम भाकरी. हे बघा पाहू शकता, आला ना तोंडाला पाणी. हो, वाफाळणारा मटण, त्याच्याबरोबर भाकरी, क्या बात है, एक नंबर. हो, मटण कसं झालंय?
मस्त झालं, एकदम छान बनवलंस मटण आणि टेस्ट पण एकदम खूपच छान आहे. आता कसं झालं, घरगुती चिकन आणि मटण खातो ना तर बाहेर खायची अजिबात इच्छा होत नाही, म्हणून बाहेरचं खाणं हे बंदच केलं आहे. नॉनव्हेज नेहमी ऑलवेज घरीच खातो, मग एकदमच मस्त छान.
धन्यवाद. खलबत्ता मटण तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.